कोल्हापूर पोलीस मुख्यालयातील पेट्रोल पंपावर कर्मचाऱ्याला मारहाण कोल्हापुरात पोलीस मुख्यालयातील पोलिसांच्या पेट्रोल पंपावर पैशांच्या वादातून चौघांनी ड्युटीवर असलेल्या साध्या वेशातील पोलीस कर्मचाऱ्यास मारहाण केली रात्री बाराच्या सुमारास झालेल्या घटनेत कॉन्स्टेबल अल्ताफ वाहिद कुरेशी आणि पेट्रोल पंपावरील कर्मचारी किरण रवी आवळे हे दोघे जखमी झालेत सोमवारी रात्री बाराच्या सुमारास एक कार डिझेल भरण्यासाठी आली होती त्यावेळी कारमधील चौघांनी पैशावरून कर्मचारी किरण आवळे याच्याशी वाद घातला ड्युटीवर असलेले कर्मचारी अल्ताफ कुरेशी यांनी चौघांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला पण डिझेल भरण्यासाठी आलेल्या तरुणांनी थेट हानामारीला सुरुवात केली तसेच निघून जाताना दगडफेक केली या हानामारीत आगांनी दगडफेकीत कुरेशी आणि आवळे यांना दुखापत झाली मारहाण करणाऱ्या चार जणांना पकडले असून तिघांचा शोध घेण्यात अस शोध सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं सांगितलं बाईट अजय सिकंदर पोलीस निरीक्षक शाहूपुरी आपण अटक केलेली आहे पेट्रोल पंपावर परवा दिवशी रात्री पेट्रोल पंपावर दोनशे रुपयाची त्यांनी डिझेल भरल्यानंतर गुगल पे आहे का असं विचारलं होतं गुगल पे नसल्याचं सांगितलं त्याच्यावरून त्यांनी पेट्रोल पंपावरचा कामगार आणि पेट्रोल पंपाचे मॅनेजर यांना पेट्रोल पंपाचे मॅनेजर यांना दगड फेकून मारलाय आणि तो पेट्रोल पंपाचा कामगार आहे त्याला काठीने न मारण केलेला आहे तर ती गाडी आणि तेथील चार आरोपींना आपण अटक केलेली आहे अद्याप तीन आरोपींचा शोध सुरू आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी कोल्हापूर